नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत विशाखा समिती म्हणजेच महिला तक्रार निवारण समिती याचे प्रोसिडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. माहे मार्च 2025 करिता सभा क्रमांक 10 साठी या सभेमध्ये कोणते विषय आवश्यक आहे याबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपणास जर या विशाखा समितीची PDF किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरनं आपण ही प्राप्त करू शकता. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यावायचा आहे. मी विशाखा समितीची सभा 17 मार्च 2025ला घेतलेली आहे, म्हणून या ठिकाणी ती तारीख या ठिकाणी मी टाकून घेतलेली आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने लिहून घ्यावायचा आहे. दिनांक 17 मार्च 2025 रोजी या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. अध्यक्षाचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली विशाखा समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात आपणास प्रस्तावना करून घ्यायची आहे. सभेचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. 10वी सभा आणि पहिला विषय आहे. सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, शाळेतील मुलींना व महिलांना सुरक्षेसाठी नियम आणि मार्गदर्शक तत्वे कार्यशाळा आयोजन करणे. फार महत्त्वाचा असा हा विशाखा समितीमधला विषय आहे. या ठिकाणी तपशील या पद्धतीने लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. शाळेतील मुली आणि महिलांना सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी विशाखा समितीमध्ये खालीलप्रमाणे नियम आणि मार्गदर्शक तत्वे आजच्या या सभेत चर्चा करण्यात आली. तसेच कार्यशाळा आयोजित करण्यासंबंधी ठराव देखील मंजूर करण्यात आला. या ठरावात सामान्यतः काही प्रमुख मुद्दे समाविष्ट करण्यात आले. शाळेतील मुली आणि महिलांना सुरक्षित वातावरण प्रदान करण्यासाठी विशाखा समितीने सुरक्षा उपायांची अंमलबजावणी करणे, शाळेच्या कॅम्पसच्या आत आणि बाहेर सर्व ठिकाणी सुरक्षा यंत्रणांची उभारणी करणे, विद्यार्थ्यांना लैंगिक शोषणाविरुद्ध कायद्याची माहिती देणारी कार्यशाळा आयोजित करणे, तसेच शालेय कर्मचाऱ्यांना, शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना शोषणाच्या विविध प्रकारांविषयी आणि त्या विरोधातील कायद्यांबद्दल जागरूक करणे, स्वतःचे रक्षण कसे करावे, अनोळखी व्यक्तीपासून सुरक्षित राहण्यासाठी आवश्यक उपाय सांगणे, तसेच शाळेतील लैंगिक शोषणाच्या बाबतीत तक्रार कशी दाखल करावी आणि ती योग्य प्रकारे कशी हाताळली जाईल याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणे.
विशेषतः विद्यार्थ्यांना सुरक्षिततेबाबत मार्गदर्शन मिळावे म्हणून शाळेतील सर्व मुली आणि महिलांना कार्यशाळांमध्ये सहभागी होण्याचे आमंत्रण देणे. प्रथम ठराव या ठिकाणी करण्यात आला. शाळेतील सर्व मुली आणि महिलांसाठी लैंगिक शोषणाविरोधी कायद्यावरील कार्यशाळा 30 दिवसात आयोजित केली जाईल. दुसरा ठराव या ठिकाणी करण्यात आलेला आहे. शाळेतील सर्व कर्मचारी आणि शिक्षकांना लैंगिक शोषणाविरोधी कायद्याचे प्रशिक्षण दिले जाईल आणि या बाबतीत प्रत्येक कर्मचारी जबाबदार असेल. तिसरा ठराव या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तृतीय ठराव, आम्ही शाळेच्या परिसरातील सुरक्षा वाढवण्यासाठी CCTV कॅमेरे लावणार आहोत आणि तातडीने सुरक्षा कर्मचाऱ्यांची संख्या वाढवणार आहोत. हे ठराव शालेय विशाखा समितीमध्ये मुली आणि महिलांसाठी सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी घेतले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. सभेचा पुढील विषय घेतलेला आहे, विषय क्रमांक 3, लैंगिक शोषणाच्या विरोधात कायद्याचे पालन कसे करावे. फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. शाळेतील लैंगिक शोषणाच्या विरोधात कायद्याचे पालन करण्यासाठी विशाखा समितीच्या ठरावामध्ये विविध महत्त्वपूर्ण बाबींचा समावेश असावा लागतो. या ठरावामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना सुरक्षित वातावरण आणि योग्य संरक्षण मिळेल. शाळेतील विद्यार्थ्यांसोबत होणाऱ्या शारीरिक मानसिक शोषणाबाबत कारवाई देखील जलद होईल, याबाबत देखील चर्चा करण्यात आली. लैंगिक शोषणाविरोधी कायद्याचे पालन शाळेतील सर्व कर्मचाऱ्यांना आणि विद्यार्थ्यांना लैंगिक शोषणाविरोधी कायदा पोक्सो ॲक्ट याबद्दल माहिती देणे आणि त्याचे पालन करण्यासाठी निश्चित धोरण तयार करणे व शाळेतील मुली आणि महिलांना त्यांच्या हक्कांची माहिती देण्यासाठी वर्तनशास्त्र तज्ज्ञ किंवा समुपदेशकांचा वापर करणे. तक्रार नोंदवण्याची प्रक्रिया सोपी असावी. तक्रारीवर त्वरित आणि गुप्ततेत कार्यवाही करणे. दोषी व्यक्तींवर योग्य कायदेशीर कारवाई करणे या ठिकाणी ठराव घेण्यात आलेला आहे. ठराव, शाळेतील सर्व शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना लैंगिक शोषणाविरोधी कायद्यावरील प्रशिक्षण 2 महिन्याच्या आत देण्यात येईल असे ठरवण्यात आले व लैंगिक शोषणाविरोधी कायद्याचे पालन करण्यासाठी शाळेतील सर्व स्तरावर योग्य कारवाई केली पाहिजे. शाळेतील कर्मचाऱ्यांची, विद्यार्थ्यांची आणि पालकांची जागरूकता महत्त्वाची आहे. यामुळे शाळेतील सुरक्षितता वाढवता येईल आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या हक्काचे रक्षण होईल असा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे.
पुढील विषय या ठिकाणी घेतलेला आहे, विषय क्रमांक 4, शाळेत तक्रारी दाखल करण्याची प्रक्रिया, तक्रारीचे निराकरण कसे केले जाते याबाबत चर्चा. फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. शाळेतील तक्रारी दाखल करण्याची प्रक्रिया आणि त्यांचे निराकरण योग्य पद्धतीने व गुप्ततेत होणे आवश्यक आहे. विशाखा समितीच्या सभेत या प्रक्रियेची पारदर्शकता सुनिश्चित करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना, शिक्षकांना व पालकांना याबद्दलची जागरूकता वाढवण्यासाठी ठराव घ्यायला हवेत व त्याद्वारे शाळेतील लैंगिक शोषणाचे प्रकरण वेळेवर आणि योग्य पद्धतीने निराकरण होईल असे आजच्या या सभेतून ठरवण्यात आले. मुली आणि महिलांना त्यांच्यावर होणाऱ्या लैंगिक शोषणाच्या किंवा दुर्वर्तनाच्या प्रकरणी गुप्तपणे आणि सुरक्षितपणे तक्रार दाखल करण्यासाठी एक स्पष्ट प्रक्रिया दिली जाईल. तक्रार बॉक्स किंवा ऑनलाईन फॉर्म उपलब्ध करून दिले जातील, ज्याद्वारे विद्यार्थिनींना गुप्तपणे तक्रार दाखल करू शकतात. तक्रार दाखल करणाऱ्यांच्या गोपनीयतेची हमी दिली जाईल. विद्यार्थिनी किंवा कर्मचाऱ्यांना त्यांचे नाव न सांगता तक्रार दाखल करण्याचा अधिकार असेल. तक्रारीच्या तपासणीदरम्यान योग्य गुप्तता राखली जाईल. विद्यार्थ्यांना याबद्दल मार्गदर्शन करण्यात येईल, जेणेकरून ते त्यांची तक्रार प्रभावीपणे दाखल करू शकतील. समिती तक्रार करणाऱ्या विद्यार्थ्यांची आणि त्यांच्या परिवाराची सुरक्षा सुनिश्चित करण्यात येईल. तक्रारीची तपासणी केल्यानंतर समिती दोषी व्यक्तीवर योग्य कारवाई करेल. तक्रार प्रकरणावर कायदेशीर निर्णय घेण्याची प्रक्रियाही शाळेच्या समितीला स्पष्ट केले जाईल, असे आजच्या या बैठकीत ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक 5, विद्यार्थ्यांना सुरक्षा, शारीरिक आणि मानसिक हक्कांची माहिती देणारी कार्यशाळा आयोजनाबाबत ठराव. शाळेतील विद्यार्थिनींना त्यांच्या शारीरिक, मानसिक आणि सुरक्षा हक्कांची माहिती देणारी कार्यशाळा अत्यंत महत्त्वाची आहे. यामुळे त्यांना शोषणापासून संरक्षण मिळेल आणि ते स्वतःच्या हक्कासाठी आवाज उठवू शकतील. विशाखा समितीने या ठरावाचे पालन करत कार्यशाळेचे आयोजन केले तर शाळेतील सुरक्षितता वाढवण्यासाठी मदत होईल, असे आजच्या या सभेत सर्वानुमते ठरवण्यात आले व कार्यशाळेचे विषय देखील या ठिकाणी ठरवण्यात आलेले आहे. विद्यार्थिनींना शाळेच्या कॅम्पसच्या बाहेर आणि आत सुरक्षित राहण्यासाठी मार्गदर्शन करणे, शारीरिक शोषण, मानसिक शोषण आणि दुर्वर्तनाचे स्वरूप समजावून सांगणे, विद्यार्थिनींच्या शरीरावर अधिकार आणि त्यांचे उल्लंघन केल्यास कायदेशीर संरक्षण, शरीरावरच्या हक्कांशी संबंधित कायदेशीर माहिती जसे की कायद्यानुसार शारीरिक शोषण आणि त्याविरोधात दंडात्मक कारवाई, विद्यार्थिनींच्या मानसिक आरोग्याची महत्त्वाची भूमिका आणि मानसिक शोषणाचे परिणाम, विद्यार्थिनींना मानसिक शोषण आणि भावनिक शोषण याबद्दल माहिती देणे, विद्यार्थिनींसाठी इंटरॅक्टिव्ह कार्यशाळा ज्यामध्ये उदाहरणे, दृश्ये, कथांद्वारे शिक्षण दिले जाईल, विद्यार्थिनींच्या शंका निरसनासाठी खुला मंच उपलब्ध करणे, तसेच शारीरिक आणि मानसिक हक्कांबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी विद्यार्थिनींना स्वतःचे विचार मांडण्याची संधी देणे. शाळेतील विशाखा समिती सदस्यांनी या कार्यशाळेच्या उद्देशाची, स्वरूपाची आणि कार्यप्रणालीची सखोल चर्चा आजच्या या सभेत करण्यात आली व तसा ठराव या ठिकाणी मंजूर देखील करण्यात आलेला आहे. ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. आपल्याला एक दोन विषय जर अजून आवश्यक वाटत असतील तर या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. मी शेवटचा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेडीमेडीच्या वातावरणात अध्यक्षांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या पद्धतीने विशाखा समिती माहे मार्च 2025 करता प्रोसेडिंग लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, आपणास हा जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.